ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आता आज मी ब्याऐंशीवा व्हिडिओ आपल्यासाठी तयार करत आहे. गत दहा आणि अकरा मेला आपण आम्ही चिंचवड येथे प्रसार सेवा आयोजित केलेली होती आणि चिंचवडमध्येच प्रसार सेवा आयोजित केलेली आहे. आणि मी आज आपल्याला चिंचवडमधलेच एक जे भक्त आहेत त्या त्यांचा एक अनुभव आपल्याला सांगणार आहे. हा अनुभव अत्यंत विलक्षण असा आहे. आणि चिंचवडमध्ये खोले कुटुंबाचं वास्तव्य आहे. हे खोले कुटुंब हे देखील आपले जे भिकवण्णा खासनीस आहेत यांच्या थोड्या नातेसंबंधातलीच मंडळी असल्यामुळे भिकवण्णांनी या मंडळींना गुरुचरणाशी आणलेलं आहे आणि त्यांचं कौटुंबिक एक व्यापार होता या खोले कुटुंबा कुटुंबियांचा. आणि त्या व्यापारामध्ये पण काहीतरी थोडी समस्या निर्माण झाली आणि त्यांची आर्थिक जरा हे परिस्थिती थोडी नाजूक झाली. पण त्या काळात सद्गुरूंचा त्यांना सहवास लाभला आणि त्यांचं कुटुंबही मोठं होतं. मला वाटतं चार एक त्यांचे चार मुलं, आता बहिणी किती आहेत माझ्या लक्षात येत नाही, पण काहीतरी दोन का तीन बहिणी आहेत त्या. आणि हे सर्व कुटुंब गुरुचरणाशी लीन झालेलं आहे. या खोले कुटुंबामध्ये त्यांचे जे मोठे बंधू आहेत ते त्या सिमला ऑफिसपाशी राहत होते आणि बाकीच्या कुटुंबियांकरता त्यांनी चिंचवडमध्ये एक प्लॉट घेतला आणि तो बांधायचं ठरवलं. अनेक अडचणी त्या बांधकाम होतानाही होत आल्या, पण सद्गुरू कृपेने ते बांधकाम त्यांचं पूर्ण झालं आणि त्या ठिकाणी तो लाभ त्यांना मिळाला आणि आता त्या जागेत आपल्याला राहायला जायचं आहे. आणि त्या जागेत राहायला जात असताना सद्गुरूंनी आपल्या जागेला पादस्पर्श केल्यावर आपण राहायला जावं असं या खोले कुटुंबियांच्या मनात होतं. पण सद्गुरूंनी थोडी त्याला अनुकूलता काही दर्शवली नाही. आणि मग नंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही वास्तुशांत करून घ्या, वास्तुशांत केली की मग मी येईन. अर्थात सद्गुरूंचं सांगणं हे शास्त्रशुद्ध होतं. माझ्याही घरी मी जेव्हा त्यांना आमच्या प्राधिकरणाच्या घरात बोलवलं होतं नवीन घर बांधल्यावर, तेव्हाही त्यांनी मला आधी वास्तुशांतच करायला सांगितली होती. इथं खोले कुटुंबियांना त्यांनी तेच सांगितलं होतं. आणि खोले कुटुंबियांनी त्या वास्तूस श्री गुरुप्रसाद असं नाव द्यायचं असं ठरवलेलं होतं. काय पण सद्गुरूंनी त्यात थोडा बदल केला आणि म्हणजे ते श्री गुरु प्रसाद नाही, श्री गुरु प्रासाद असं नाव ठेवा. तर प्रसाद आणि प्रासादमध्ये फरक आहे. आम्ही जी भक्तमंडळी आहोत ती जे काही गुरुदेव देतील तो प्रसाद समजतो, पण सद्गुरूंनी हे वेगळं नाव काय दिलं आहे, श्री गुरु प्रासाद. प्रासाद म्हणजे राहण्याचा ठिकाण, राजमहल, राजमहल हा प्रासाद हा राजमहल आहे. आणि जे श्रीगुरु राहत आहेत ते श्रीगुरूंचा हा राजमहाल आहे असा त्याचा एक अर्थ होतो. आणि ते नाव ठेवा म्हणून सांगितलं आणि सद्गुरूंनी सांगितल्यावर ते नाव ते ठेवणारच, यात काही शंका नव्हती. आणि त्यामुळे सद्गुरूंनी त्या ठिकाणी यायचं त्यानंतर मान्य केलं होतं. आणि ती तारीख होती सव्वीस चार एकोणीसशे चौऱ्याऐंशी. सद्गुरू आपल्या घरी येणार आहे म्हटल्यावर आनंदाचं उधाण सगळ्यांना येतं. सगळी आपल्याला तयारी केली पाहिजे, आपल्याकडनं काही कमतरता व्हायला नको, गुरुदेवांचं स्वागत व्यवस्थित झालं पाहिजे, गुरुदेवांचं पूजन व्यवस्थित झालं पाहिजे, गुरुदेव संतुष्ट कसे होतील हे सगळं बघण्याच्या दृष्टीने प्रत्येकजण तयारी करतात, चर्चा करतात आणि मग ते सगळं आपण हे करतो. आणि त्या ठिकाणी त्या तो जो सव्वीस चार चौऱ्याऐंशी त्या त्या दिवशी मला वाटतं मराठी पंचांगाप्रमाणे पण त्यांनी चैत्र वैद्य काहीतरी एकादशी शके एकोणीसशे सहा असं होतं. आणि त्या ठिकाणी घबाड योग असा एक योग होता. आता हे खोले कुटुंबातला आमचा जो हेरंब होता, काय हेरंब होता म्हणजे आता हेरंब नाही आहे, त्यांचं दोन दोन तीन वर्षापूर्वी निधन झालं आहे, पण हेरंबला त्या ज्योतिषशास्त्राची आवड होती, त्यामुळे त्यांनी हे सगळं इथं लिहिलेलं आहे. काय तर या घबाड योग हा खरोखरच घबाड मिळण्यासारखाच योग असतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी सगळी तयारी केली. त्या खोलीमध्ये एका घरामध्ये गुरुदेवांच्या करता एक व्यवस्था केली होती. ती खोली त्यांनी गुरुदेव येऊस्तोवर रिकामी ठेवलेली होती. रिकामी म्हणजे त्यात काही वापर केलेला नव्हता. आणि मग त्या ठिकाणी तिथे सगळं त्यांनी केलं. गुरुदेवांना बसण्यासाठी सगळी व्यवस्था वगैरे केली, फटाके वाजवले, वेदवाणीने त्यांचं स्वागत वगैरे केलं. काय आणि हे सगळं झाल्यावर गुरुदेवांचे चरण स्थापन झाल्यावर ते गुरुदेवांचं पाद्यपूजन केलं त्यांनी आणि मग गुरुदेवांना चरण ठेवण्यासाठी एक पाट ठेवला होता आणि त्या पाटावर एक स्पंजाची काहीतरी थोडी गादी म्हणा, पिलो, उशी अशी त्यांनी अडीच अडीच इंच जाडीची अशी ती पिलो ठेवली, सद्गुरूंच्या पायाला आराम मिळावा म्हणून त्या ठिकाणी ठेवलेली होती. आणि सर्व हे पूजा गुरुदेवांनी स्वीकारली आणि त्या दिवशी या कुटुंबियांना भयंकर आनंद झाला. सद्गुरूंची मुद्रा देखील त्यावेळी त्या दिवशी प्रसन्न होती आणि सहज सद्गुरू बोलले, उद्गारले, त्यांच्या त्यांना उद्गार आला की पावले उमटलीत रे, पावले उमटलीत. आता उपस्थितांपैकी कोणाचंही काही त्याचं आकलन झालं नाही, कोले कुटुंबियांनाही काही कळलं नाही गुरुदेव काय म्हणले, पावले उमटली आहेत. आता तिथे बघतात तर पावले कुठे काही दिसत नव्हती, म्हणजे त्यांनी काही फार हे नाही केलं. आणि त्याच्यानंतर मग सर्व कार्यक्रम आटपला आणि त्यांनी एका ह्याच्यावर गुरुदेवांची प्रार्थना केली. ती प्रार्थना पण त्यांनी लिहिले, लाभले लाभली पुण्यदीन वेळ तव कृपेने केवळ, अज्ञान मी निष्क्रिय न उमजे मागणे हितार्थ, तुझी रामा मम जीवन नको अंतरू तव चरण, कृतार्थ व्हावा इह जन्म कोटी कोटी प्रणाम. असं एक त्यांनी चार ओळीचं काव्य केलं होतं आणि ते त्यांनी सांगितलं. हा सगळा आनंद सोहळा व्यवस्थित पार पाडला आणि त्याच्यानंतर त्यांनी ती जे आसन आहे ते त्या दिवशी तसंच ठेवलं. जरी गुरुदेव नगरला निघाले होते तरी आम्ही ते आसन काही लवकर हलवत नव्हतो, कारण त्या स्मृती आमच्या त्या दिवशी जाग जागृत राहाव्यात असं प्रत्येकाला वाटायचं. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी ते सगळं आसन वगैरे आवरायला घेतलं आणि आवरायला घेतल्यानंतर सद्गुरूंनी जिथं फोमची उशी त्यांनी ठेवली होती तो उशी काढली आणि उशी काढल्यानंतर जो पाट खाली होता त्या पाटावर दोन चरण उमटले होते, दोन गुरुदेवांचे चरण उमटले होते. आता या ठिकाणी आश्चर्य असं आहे की गुरुदेवांनी त्या पाटावर पाटावर उशी होती, अडीच इंचाची उशी होती, त्याच्यावर गुरुदेवांचे चरण होते, पण त्याच्याही खाली म्हणजे अडीच इंच खाली जाऊन देखील त्या ठिकाणी स्पष्टपणे चरणकमळं उमटलेली होती. म्हणजे या ठिकाणी गुरुदेवां हा जो कोले कुटुंबियांना एक फार मोठा ठेवा लाभलेला आहे, हा फार एक मोठा ऐवज आहे, ऐवज आहे. हा कुटुंबियांवर सद्गुरूंनी फार मोठे उपकार केलेले आहेत आणि ती ज्या पादुका आहेत त्या अजूनही खोले कुटुंबीय त्यांनी जपून जतन करून ठेवल्यात आणि जतन करून ठेवण्यासारखंच आहे.
काय मग त्याचं बऱ्याच वेळा काही लोक आले तर त्या ठिकाणी आम्हा आम्ही देखील त्यांच्याकडे कधी गेलो, मी चिंचवडमध्ये राहतो त्यामुळे एक दोनदा मी ते दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि ही जी श्री गुरुप्रसाद गुरुप्रासाद हे नाव का ठेवलं? आता त्यांनी गुरु श्री गुरुप्रसाद नाव म्हणाय म्हटलं होतं, पण सद्गुरूंनी ते श्री गुरुप्रसाद लिहिलं आणि या चरण कमळाच्या निमित्ताने सद्गुरू त्या घरात त्या बंगल्यात वास्तव्यास आलेले आहेत असा हा संकेत आमच्या गुरुमाऊलींनी खोले कुटुंबियांना दिलेला आहे. आणि आज तागायत ते त्यांचं हे आहे. आता अशा प्रकारच्या जेव्हा अनुभव येतात तेव्हा हे अनुभव खरोखरीच जतन करून ठेवण्यासारखे असतात. त्या पादुकाही आपण जतन करून ठेवणार आहोत, पण हे अनुभव आपल्या अंतःकरणात जतन करून ठेवायचे असतात. आणि मग माझ्या गुरुदेवांचा महिमा मंडित व्हावा म्हणून हे आम्ही मी सांगायला सुरुवात केलेली. तसं त्यांनी गुरुगौरविकेत हे गुरुगौरविका श्री गुरुगौरविका पुष्प पहिलेमध्ये खोले कुटुंबातील एक म्हणजे आम्ही त्यांना दिलीप म्हणतो, त्यांचं ऑफिशियल नाव श्रीराम राजाराम खोले आहे आणि ते मला वाटतं सिमला ऑफिसमध्ये नोकरी करत करत असत. आता ते रिटायर झालेले आहेत. हा त्यांनी लेख लिहिलेला आहे, श्री गुरुप्रसादात प्रसाद पावले असा हा जो लेख आहे त्या लेखावरनं मी तुम्हाला हा अनुभव सांगितला. आमचे सद्गुरू कोणाला काय अनुभव देतील हे खरंच काही सांगता येत नाही. म्हणजे हे याचं अंदाज आपल्याला बांधता येणं कोणालाही शक्य नाही. असंच या सद्गुरू माऊलीचं नेहमी वर्तन म्हणा किंवा आता वर्तन म्हटलं तर वर्तन म्हणण्यापेक्षा त्यांचं हे चरित्रच तसं आहे. हे चरित्र, हे जे अवतारी पुरुष असतात ते कोणावर कोणत्या पद्धतीने कशी कृपा करतील हे काही सांगता येत नाही. आणि हे काही असं ठरवून सांगत नसतात मी तुझ्यावर अशी कृपा करणार आहे. कृपा होते आणि त्याच्यानंतर त्या माणसाला त्याची जाणीव व्हायला लागते. बऱ्याच लोकांना त्याची जाणीव होत नाही, हाही भाग आहे. काय सद्गुरूंनी कृपा आपल्यावर केली आहे याची काही लोकांना जाणीव होत नाही. कारण काय असतं, तो विषय कळण्याची त्या व्यक्तीची ती पात्रता नसते. पण जरी त्याची पात्रता त्या बुद्धीची नसली तर त्याच्या अंतःकरणात जो गुरुभक्तीचा उमाळा आलेला असतो त्यामुळे असे सत्पुरुष अशा सर्व भक्तांवर कृपा हे करतच असतात. काय त्यामुळे ही खोले कुटुंबावर अनन्य कृपा त्यांनी केलेली आहे. आजही मी आपल्याला मगाशी सांगितलं, खोले कुटुंबातले सर्व मंडळी आमच्या गुरुचरणाचे भक्त आहेत. म्हणजे हा जो लेख लिहिलेला आहे त्यांच्या दो दोन्ही तिन्ही बहिणी या चरणाशी आहेत. ते तीन चार जे भाऊ आहेत हे सगळे गुरुचरणाशी लीन झालेले हे कुटुंब आहे आणि त्यांच्याकडनंही अनेक वेळा गुरुचरणांची सेवा होतच असते आणि गुरुदेवांनी या कुटुंबियांवर अनन्य अशी कृपा केलेली आहे. हा जो अनुभव आहे भक्तवत्सलतेचा आहे आणि मी तो आपल्याला सांगितला आहे. आता आपण इथे थांबूया. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे चिंचवड परिसरात जी प्रसार सेवा झाली त्याच्यानंतर मला या लगेचच खोले कुटुंबियांचा मी, कारण गेल्या दहा आणि अकरा तारखेला जी प्रसार सेवा झाली आहे हा अनुभव मला चिंचवडचाच सांगावा असं आपल्याला वाटलं. तर आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.